मित्रो, पहिल्यांदा तुम्हाला मी नववर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा एक नवा विषय आपल्यासमोर घेऊन येत आहे की जे काय आपण धरून बसतो तसे परिणाम भोगत राहतो. त्यामुळं जे धरून बसलेले आहात तुम्ही, धरून ठेवलेलं आहे तुम्ही, ते तुम्हाला त्रासदायक असेल, वेदनादायी असेल, ते कामाचं नसेल, उपयोगाचं नसेल, सध्या आणि उद्या ज्या गोष्टी त्रास देणाऱ्या असतील त्या गोष्टी सोडून देणं किती आवश्यक असते या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. बघा, हातामध्ये आग धरून ठेवली कोणावर तरी टाकण्यासाठी समजा, तर त्याची त्रास आधी कोणाला होणार आहे? तुम्हाला होणार आहे. तसं जे काही नको ते ठेवून बसलेलं असाल मनामध्ये, विचारामध्ये, ते तुम्हालाच त्रास देणार आहे. म्हणून स्वतःच्या हितासाठी तरी क्षमाशील राहणं हे अतिशय आवश्यक असते. क्षमा करा आणि विसरून जा हे जे तत्व आहे, क्षमा करा, विसरून जा आणि फक्त बोध घ्या की एखाद्या गोष्टीपासून आता भूतकाळातलं घडलेली घटना आहे, भूतकाळात झालेलं आहे, तर त्याच्यातून आता बोध घेऊन पुढं नव्याने वाटचाल करा. नव्या वर्षामध्ये स्वतःच्या हितासाठी इतरांना माफ करणं म्हणजे स्वतःचं मन साफ करणं असते. आणि मन साफ न करता आपण जर जगू लागलो, जसं घरामध्ये घाण ठेवून कोणीही टाकू समजा, घरात घाण टाकून नाही नाही आता त्यानं टाकलाय, आपण मी ते काढणारच नाही म्हणलं तर काय त्यानं म्हणते मस्त टाकलो एकदा घाण, आता घेत बसलाय घाणीचा वास म्हणत बसेल, त्यानं तिकडे आनंदित राहील ना. कारण त्यानं जे काही तुम्हाला चुकीचं बोलला, चुकीचं तुमच्यासोबत वागला, त्याचा त्रास तुम्ही करून घेऊन बसलाय आणि तुम्ही त्यानं तिकडे मजा मारत असेल तर हे आपलं अज्ञान आहे, हे आपली चूक आहे. म्हणून आपल्याला त्यामध्ये आपल्याला धरून बसण्यामध्ये आपलं हित आहे का सोडून बसण्यामध्ये हित आहे याचं आत्मपरीक्षण करणं आणि जे जे आपल्यासाठी त्रासदायक ठरत आहे, जे जे धरून ठीक आहे तुम्ही त्याला, काही जण म्हणतात की मी त्याला आता क्षमा करणार नाही, त्याला घरात घेणार नाही वगैरे वगैरे. अरे बाबा, ज्याला तुम्ही घरात घेणार नाही नका घेऊ एखाद्या वेळेस, परंतु तुमच्या डोक्यातून तर काढा.
ज्याला तुम्ही घरात घेणार नाही म्हणून सांगताय आणि त्याला 24 तास घरात डोक्यात ठेवून बसलात आणि तो डोक्यात जर जे नको ते ठेवून बसला डोक्यामध्ये, नको ते व्यक्ती, नको ते प्रसंग, नको त्या घटना, नको ते शब्द, आणि त्याला म्हणा त्याचं मी तोंड पाहत नाही आणि त्याचंच तोंड तुम्ही डोळ्यासमोर आणालात रात्रंदिवस. मुझे नींद ना आये, मुझे चैन ना आये, त्याला डोळ्यासमोर घेऊन त्रास करून घ्यायला लागलेला, झोप खराब करून घेत आहात. हे कधीतरी बंद करणार की नाही का? नाही, काही काही जणांचं असं म्हणणं आहे की नाही, मी त्याला आयुष्यभर विसरणार नाही. मग मला आयुष्यभर त्रास करून घेणार का? हां, हो, त्रास करून घेतो घेतो घेतो, घे मग आता. हा दुराग्रह तुमचा घात करणार आहे. म्हणून तुमच्या हिताचं काहीतरी किमान तुम्हाला कळलं पाहिजे. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. म्हणजे जो आपल्या हितासाठी जे आपल्या ज्यात हित आहे तेवढं जरी कळलं तरी माणूस अनेक गोष्टी निरर्थक बाबीपासून दूर राहतो. ज्या गोष्टीमुळे आपल्या घराण्याचे आपले वैभव समाजात वाढणार आहे, इतरांमध्ये वाढणार आहे, अशा गोष्टी ज्या गोष्टी जे लोक करतात त्याला म्हणलेलं आहे तुकोबारायांनी, किंवा स्वतःच्या हिताच त्या बघा, इतरांच्या कल्याणामध्ये स्वतःचं कल्याण दडलेलं असतं. जी माणसं समाज कल्याणामध्ये काम करतात, समाजाचं कल्याण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या कुटुंबाकडे नेतृत्व चालून येत असते. म्हणून तुम्ही क्षमाशील राहिलात, सगळ्यासोबत रिलेशन चांगले ठेवलात तर तुमचंच वैभव वाढणार आहे. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका मने मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. आता या ठिकाणी तुम्हाला जरी काही गोष्टी याच्यातल्या नको असतील तरी ज्या गोष्टी तुकोबारायांनी ते अखंड चिंतन विठोबाचे म्हटले, तुम्ही सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, तुमचं सकारात्मक ध्येय आहे ते स्मरणात ठेवा. आणि गीता भागवत करीती श्रवण असं म्हटले, तुम्हाला समजा गीता आणि भागवत वाचायचं नसेल तर तुम्ही ज्या क्षेत्रात मोठे होऊ पाहता त्या क्षेत्रातलं वाचन आणि श्रवण, चिंतन, मनन, लेखन त्यावर लक्ष केंद्रित करा. पण या ठिकाणी तुकोबांच्या अभंगाचा आपण एवढाच अर्थ घ्यायचा आहे किमान आपल्या आत्ताच्या जीवनासाठी. म्हणजे आध्यात्मिक नसलं तरी किमान आध्यात्मिक जीवनाचा उपयोग हा आत्मिक समाधानासाठी होतो. तर किमान भौतिक जगाचा जरी कल्याणाचा विचार केला तरी की आता तुम्ही क्षमा केली नाही समजा, तर तुमच्यामध्ये काय तयार होते? क्रोध, अहंकार, द्वेष, राग, चिंता याचा परिणाम तुमच्या जसं मनावर होतो तसं तुमच्या तनावर होतो, त्याचा तुमच्या व्यवहारावर होतो, तुमच्या नातेसंबंधावर होतो. या सगळ्या गोष्टी यासाठी याचे दुष्परिणाम भोगावे लागतात तुम्हाला आणि त्याचा कुटुंबाच्या पातळीवर सुद्धा त्याचे दुष्परिणाम होतात, तुमच्या करिअरवर त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणून जे नको ते आहे ते सोडून देणं हा संकल्प दृढ करा आणि ते करू शकतो. जे माणूस धरून ठेवू शकतो ते माणूस सोडून देऊ शकतो. धरून ठेवण्याला शक्ती जास्त लागते, सोडून देण्याला शक्ती लागत नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं, हा पेन आहे, मी धरून ठेवला, ही शक्ती लागेल, सोडून दिलं, काय शक्ती आहे? म्हणून चुकीच्या गोष्टी धरून ठेवण्यामध्ये आपली शक्ती जास्त वाया जाते, चुकीच्या गोष्टी सोडून देण्यामध्ये शक्ती वाया जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे. आता आपलं काय तक्रारी असतात? त्यानं माझ्या मनाच्या विरोधात वागला, त्यानं मला संधी दिला नाही, किंवा म्हणजे एखादा शब्द त्याचा आपल्या विरोधात असेल तर आपल्याला तो काय असतो, त्रास देणारा ठरतो. म्हणजे एखाद्या शब्दामुळे, एखाद्या वाक्यामुळे आपलं आयुष्य आपण उद्ध्वस्त करून घेणं आणि रात्रंदिवस त्या चिंतेत राहणं यापेक्षा ते वाक्य <clears throat> तुम्ही जर सोडून दिलात तर त्याचा उपयोग तुम्हाला तुमचं आयुष्य समृद्ध होण्यासाठी होत असतो. त्यामुळे मी आता काही महत्त्वाचे आणखीन एक मुद्दे तुमच्यासमोर मी ठेवणार आहे आणि मग हा विषय आपण थांबवणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासमोर आता पुढचं ठेवतोय की त्याचा शब्द, त्याचं वाक्य आणि त्याची देहबोली. कधी कधी काय करतात माणसं माहिती आहे काय, काहीच बोलत नाहीत, शब्दानं बोलत नाहीत, वाक्यानं वाक्य बोलत नाहीत, म्हणजे बोलीतून काही बोलत नाहीत, परंतु देहबोलीतून नकारात्मक देहबोलीचा उपयोग करतात आणि त्याची नकारात्मक देहबोली तुम्हाला त्रास दिलेली असते, मग तुम्ही त्याला त्रास देण्याचा विचार करता. आता नकारात्मक देहबोली कशी असते? चेहऱ्यावर राग, चेहऱ्यावर झटके, म्हणजे हे जे काही असते त्या तर हे न बोलणे. आता या ठिकाणी मी काय बोललो? मग ते म्हणते ना, मी काय बोललो? मी काहीच बोललो नाही. पण तुमच्या चेहऱ्यावरून तुम्ही पुढच्या व्यक्तीचा द्वेष करता, राग करता, त्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये वाईट भावना आहे हे लक्षात येते. त्यामुळं रिलेशनमध्ये अडथळे निर्माण होत असतात. म्हणून तुम्हाला मी सांगत होतो की तुमचं वाक्य म्हणजे तुमची उक्ती किंवा तुमची बोली, त्याचबरोबर तुमच्या शरीराचे जे हावभाव असतात त्याला देहबोली म्हणतात. या देहबोलीतून ते मग तुमच्या मनामध्ये जर ते ठेवून बसलं, त्याचे असे दुष्परिणाम होतात. कारण आपण जे मनात ठेवून बसतो ना ते व्यक्त होत राहतं, तुमची इच्छा असो अथवा नसो. आता एक उदाहरण सांगतो. एखाद्याच्या विरोधामध्ये तुमच्या मनात राग, द्वेष, मत्सर आहे ना, तुम्ही बघा, तुम्ही काहीही बोलायचं नाही ठरवलं तर त्याची साधी आठवण आली तरी तुमचे भाव बदलतात, तुमच्या कल्पना बदलतात, तुमचे विचार बदलतात, तुमच्या शरीराची हालचाल बदलते. त्यामुळं ह्या गोष्टी सोडून देणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, काही काही काय म्हणायचं, त्यानं असहकार्य केला, त्यानं तेव्हा मी त्याला बोलवलं होतं तेव्हा आला नाही, त्याला चांगलं तेवढं केलं नाही. आता आपण असा विचार करायचा, एखाद्या माणसानं आपल्याला सहकार्य केलं नाही, त्याची काय अडचण असू शकते, हा विचार करायला पाहिजे. आणि आपण हाही विचार करायला पाहिजे, त्याचा जन्म काय आपल्याला सहकार्य करण्यासाठी झालेला नाही. त्याच्या आईवडिलांनी त्याला लहानाचं मोठं केले, हाताचा पाळणा, डोळ्याचा दिवा करून कष्टानं त्याला मोठं केले, केवळ तुमच्या उपयोगाला यावं म्हणून थोडंच केले त्याला. हा विचार करायला पाहिजे. किंवा त्याचं काही टाळू माखलं का तुम्ही? त्याची टाळू माखून त्याला मोठं केलेलं आहे का? हां, त्याच्या विकासामध्ये किती योगदान आहे तुमचं? आणि मग आणखीन एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, तुम्ही सार्वजनिक जीवन जगताना, सामाजिक कार्य करताना किंवा इतरांना उपकार करताना की निरपेक्ष भावनेनं तुम्ही सेवा केली पाहिजे. त्यामुळं प्रतीची भावना, परतफेडीची भावना, त्यानं परतफेड करावं ही भावना मनात ठेवून काही करू नका. हां, व्यवहार करा, व्यापार करा, उद्योग करा, व्यवसाय करा. हां, मी एक पुस्तक तुला देतो, याची किंमत 100 रुपये आहे, हे 100 रुपये दे, 100 रुपयाला हे पुस्तक. हा व्यवहार झाला. तुम्ही व्यवहार करा ज्या ठिकाणी. पण एखाद्याला पुस्तक देऊन टाकलं तुम्ही, हे घे पुस्तक, आणि मनात ठेवला त्याने 100 रुपये द्यावा म्हणून. मग त्याने गेला, पुस्तक दिले बाबा, घेतला, वाचला, त्याने दुसऱ्याला देऊन टाकलं विसरून. त्यानं दिसलं की हरामखोरानं 100 रुपये दिलं नाही, हरामखोरानं 100 रुपये दिला नाही, द्यायला पाहिजे होतं, काहीतरी द्यायला पाहिजे होतं. पण त्याला काय माहीत आहे? म्हणजे अशा अनेक गोष्टी आपण मनात ठेवून बसतो की त्याची कल्पना पुढच्याला असत नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये काय एवढं काय कळू नये का, एवढं समजू नये का, काही कळत नाही का, ते काही लहान आहेत का, हे असं आपली कधी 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 कल्पना असते. पण हे लक्षात ठेवा की आपण जोपर्यंत नीट बोलत नाही, स्पष्ट सांगत नाही, तेव्हा आपल्या भावना, आपले विचार, आपले कल्पना दुसऱ्यांना कळत नाहीत. एकदा कळल्यानंतर दुसऱ्यांना सांगायला पाहिजे. म्हणून अशा ह्या काही गोष्टी तुमच्या मनामध्ये ज्या असतील. आता काही जण म्हणतात क्षमा करो तुम प्रभूजी. आता मला सांगा, काही जण काय करतात, घरात बसून क्षमा याचना करतात आणि ते कोणाला सांगतात? ते परमेश्वराला सांगतात. परमेश्वरा, माझ्या हातून असं घडलं रे बाबा, मला काय कर आता, क्षमा करून टाक. त्याला काय माहीत राहते, ज्याच्या विरोधात तुम्ही काही केलेलं आहे किंवा ज्याच्या विरोधात तुम्ही बोललेलं आहे त्याला काय कळते का? त्या प्रभूला सांगण्यापेक्षा, त्या दगडाला सांगण्यापेक्षा, त्या मूर्तीला सांगण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट त्याला सांगा ना. बोलणं शक्य नसेल तर मेसेज पाठवा किंवा कोणाच्या तरी माध्यमातून सांगा, बाबा त्याला ते बोललो होतो, मला माफ कर म्हणावं, असं सांगा. या प्रभूला सांगून काय फायदा आहे? प्रभू त्याला सांगणार आहे का जाऊन? प्रभूला हेच काम आता काय? ह्या गोष्टीचाही आपण विचार केला पाहिजे. प्रभूला सांगून फायदा नाही. आता राहिला प्रश्न एक महत्वाचा, लक्षात ठेवा. तुम्ही पाण्यानं कपडे तन स्वच्छ होते, पाण्यानं कपडे तन स्वच्छ होते, पण वाणीनं मन स्वच्छ होते. म्हणून वाणीचा उपयोग म्हणजे बोलण्याचा उपयोग तुमचं मन स्वच्छ करण्यासाठी केला पाहिजे. आता कदाचित त्याचा तुम्ही काही जण म्हणतात बाबा सर त्याला मी क्षमा करणं म्हणलो पण त्यांना ऐकत नाही. अरे बाबा, त्यातलं झालेली जखम बरी व्हायला वेळ लागतो ना. तुझी मला आता एका दिवशी तुम्ही एक जखम झाली, डॉक्टर तुम्हाला काय देते? गोळ्या देते, औषध देते, मलम देते त्या जखमेला लावायला, गोळ्या देते, औषध देते. हां, तुम्ही एकदा लावलं, हां हे काय डॉक्टर आहे बाबा खराब, लावलो काहीच इलाज होईना आहे, असं कसं होईल? हळूवार हळूवार वेळ लागेल ना. तसं जखम करायला वेळ लागत नाही, पण जखम बरी व्हायला वेळ लागतो.
त्यामुळं तुमच्या कृती उक्तीमुळे त्याला जी जखम झालेली आहे ती जखम बरी व्हायला वेळ होईपर्यंत तुमची ही मलमपट्टी क्षमा मागण्याची, सॉरी म्हणण्याची किंवा त्याचं सहकार्य करण्याची, त्याचं पाठीमागं काशीना कौतुक करण्याची ही जी मलमपट्टी तुम्हाला चालू ठेवावी लागेल. तर क्षमा हे लक्षात ठेवा, तुम्हाला दोन पद्धतीच्या गोष्टी आहेत. जे तुम्ही इतरांना क्षमा करणं एक गोष्ट आहे आणि दुसऱ्यांनी तुम्हाला क्षमा करावं, अशा दोन गोष्टी आहेत. उदाहरणार्थ मी तुम्हाला अजून हा विषय मुद्दा स्पष्ट करतो. काही गोष्टीत इतरांना क्षमा करणं गरजेचं असतं तुम्ही, आणि इतरांनी तुम्हाला क्षमा करणं गरजेचं आहे. तुमच्या चुकाबद्दल इतरांनी क्षमा करणं गरजेचं असते तुम्हाला, आणि त्यांच्या चुकाबद्दल, इतरांच्या चुकाबद्दल तुम्ही त्याला क्षमा करणं गरजेचं असतं. या दोन्ही गोष्टी होणं गरजेचं असतं. एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल तो क्षमाशील नाही, सुडाची भावना घेऊन जगतोय, कधी संधी येते आणि कधी का याला कापू अशी भावना घेऊन जगतोय, तर ते संभाव्य धोका, संभाव्य संकट हे याची जाणीव ठेवून सुद्धा त्याला क्षमाशील, तो क्षमाशील कसा होईल, तो कसा शांत होईल, त्याचं मन कसं परिवर्तन होईल, यासाठी देखील प्रयत्न करणं अतिशय गरजेचं असते, नाहीतर तुमचा घात होऊ शकतो. त्यामुळे त्याला क्षमा, तुम्हाला क्षमा करेल यासाठी देखील तुम्ही प्रयत्न करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आता काही जणांचं म्हणणं आहे की माझा अहंकार दुखवेल, मी कसं माफी मागू, त्यानं म्हणेल यानं माफी मागलाय म्हणून. अरे बाबा, मोठी माणसं माफी मागत असतात. मोठी माणसं काय करत असतात? माफी मागत असतात. मोठी माफी मागितली म्हणून ते लहान होत नाहीत. तर <clears throat> तुम्हाला एक तुकोबारायांचंच एक या निमित्तानं काही तुकोबाराय क्षमेबद्दल काय म्हणतात याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तुका म्हणे क्षमा सर्वांचे स्वहित, धरा अखंडित सुखरूप. क्षमा करण्यामध्ये तुमचं जसं हित आहे स्वतःचं, तसं दुसऱ्यांचंही हित आहे, सर्वांचंच स्वहित आहे या क्षमाक्षेत. कारण सुडाची भावना, रागाची भावना, द्वेषाची भावना, हां, याच्यातून, हां तुम्हाला ठीक आहे ना, ठीक आहे, तुम्हाला जर समजा एखाद्यानं चूक केली, त्याला जर शिक्षा करायची आहे ना, शिक्षा ही बाह्य राहावी. बाह्य स्वरूपाची शिक्षा तुम्ही करा ना, किंवा तुम्ही त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला जे काही करायचे ते करा, पण ते डोक्यात ठेवून बसू नका. एखाद्या वेळेस काय, तुम्हाला जर ते करणं गरजेचंच राहते कधी कधी, तर ठीक आहे, तेवढं करा, पण ते डोक्यात कशाला ठेवलं, ठेवू नका ना. तर हा दुसरा, तर ह्या क्षमा करण्याबद्दल आपण बोलत होतो. तुका म्हणे क्षमा सर्वाचे स्वैत, धरा अखंडित सुखरूप. क्षमा शांती तेथे देवाची वसती, क्षमा शस्त्र जया नराची या हाती. नर म्हणजे पुरुष. क्षमा शस्त्र जया नराची या हाती, दुष्टतया प्रती काय करी. तृण नाही तिथे पडिला द्वाग्नी, जाये तो विझोनी आपसया. तुमचं कडे जर क्षमा नावाचं शस्त्र असेल तर दुष्टानं किती काही बोललं तर तुमच्या मनावर त्याचा परिणाम होता कामा नये. म्हणून तुम्हाला एक क्षमाशस्त्राची, क्षमाशीलतेची भावना मनामध्ये जर विकसित झालेली असेल तरी तुमच्या मनावर त्याच्या शब्दाचे परिणाम होत नसतात. कारण तुमचं रिमोट कंट्रोल तुमच्या हातात असते क्षमाशस्त्र जर जवळ असेल तर. काही जण काय माहिती आहे काय, तुम्ही चिडावं, तुम्ही संतापावं म्हणून तुम्हाला ते बोलतात. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं संत तुकोबाराय यांनी सांगितलेलं आहे, ते एक सांगतो की मान कधी कधी काय होतं माहिती आहे का, दुसऱ्याच्या वाईट बोलण्यानं, दुसऱ्याच्या वाईट कृतीमुळे आपला अपमान होतो आणि आपला अपमान झाला की आपल्याला त्रास होतो. आणि आपल्याला त्रास एकदा होतो का? नाही, अखंडित पुन्हा पुन्हा आठवण आली की अपमान झाल्याची भावना विकसित होते आणि मग तुमच्या शरीरावरचे भाव बदलतात, मनाला त्रास होतो. मान अपमान गोवे अवघे गुंडून ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. तुकोबाराय सांगतात की मान अपमान हे बाजूला ठेवून देऊन वाटचाल करा, हेच देवाचं दर्शन आहे. आणि मान अपमान बाजूला ठेवून जगू लागला तर तुम्ही काय राहता, सदा समाधान राहू शकता आणि समाधान राहणं हेच देवाचं दर्शन आहे असं तुकोबाराय म्हणतात. आणि जर ते ठेवलं नाही तुम्ही तर अनेक व्याधी येतात असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. खवळलेल्या काम क्रोधी, कारण जेव्हा आपला द्वेष असतो एखाद्याच्याबद्दल तर आपण त्याला क्षमा केलेली नसते किंवा करू शकत नसतो, तो त्यानं दिसला की त्याच्या आठवणीत क्रोध येतो. मग त्या अशा सातत्यानं क्रोधी, चिडून, संतापन, चिडून चिडून किडले होऊन जातो आपण. खवळलेल्या कामक्रोधी अंगी भरती आधी व्याधी, हे व्याधी ना आपण भरून जातो. त्यामुळं हे क्षमा करणं गरजेचे आहे.
असं येची ते वचन जेणे राहे समाधान, अशा विचाराचं वेचा की ज्याच्यामुळे समाधान होईल. यशाचा राजमार्ग या ग्रंथामध्ये क्षमा कसे करता येईल हा जो लेख आहे त्यातला काही भाग मी तुमच्यासमोर ठेवतो आणि आपण मग थांबूया. विधायक उन्नत मार्गावरून वाटचाल करण्यासाठी, मन साफ ठेवण्यासाठी क्षमा हा एक महत्त्वाचा सद्गुण आवश्यक ठरतो. जर तुम्ही सार्वजनिक वाटचाल करत असाल किंवा कौटुंबिक वाटचाल करत असाल, कुटुंबातल्या माणसांना देखील तुम्हाला क्षमा करत जगावं लागतं आणि बाहेरच्या माणसाला देखील क्षमा करत जगावं लागतं. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण. आणि म्हणून मुक्ताईनं सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांना काही गोष्टी शिकवल्यात. त्या संदर्भातही संत मुक्ताईचे काही अभंग मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल, ते सुद्धा आपल्याला शिकण्यासारखे आहे. हा भाग झाल्यानंतर सांगेल मी तुम्हाला, त्याने आपण समारोप करता येईल. तर विधायक उन्नत मार्गावरून वाटचाल करण्यासाठी, मन साफ ठेवण्यासाठी क्षमा हा एक महत्त्वाचा सद्गुण आवश्यक ठरतो. अलंकाराने जशी शरीराला शोभा येते तसे गुणरूपी अलंकाराने व्यक्तीचे अंतर्बाह्य रूप विलोभनीय बनते. प्रभावी आणि आनंदी जीवन जगण्याचा एक मार्ग म्हणजे क्षमा करण्याची क्षमता. आता जर आपल्याला आनंदी जीवन जगायचं असेल तर आपल्याला क्षमा हे सद्गुण आपण अंगीकारावा लागतो. आपली चूक इतरांनी माफ करावी असं वाटत असेल तर इतरांचीही तीच अपेक्षा असते. त्याच्यात विधायक बदल घडू शकतो यावर विश्वास ठेवला क्षमा करणे सोपे जाते. चुकी मागचा उद्देश काय हे जाणून घेतले पाहिजे. त्याकडे वाईट हेतूने नाही तर चांगल्या हेतूने बघितले पाहिजे. मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. कधी कधी चुका होऊ शकतात. त्या त्यावेळी मनाची जी समजूत होते त्यानुसार व्यक्ती कृती आणि उक्ती करत असते. मूल्यांकन करण्याची पद्धत चुकली की हातून चुका घडतात. त्या चुकामुळे वेगवेगळ्या प्रकारची हानी होते. आर्थिक नुकसानीबरोबरच मानसिक नुकसानही होत असते. इतरावर राग ओकताना आपल्या मनाची आग आधी करून घ्यावी लागते. जेव्हा आपली आग होते तेव्हा आपल्या आनंदाची, समाधानाची बाग उद्ध्वस्त होते. म्हणून क्षमा या मूल्यांचा आविष्कार करण्यासाठी सिद्ध होणे हा सुखी जीवनाचा महत्त्वाचा मूलमंत्र ठरतो. काही जण म्हणतात की जशास तसे उत्तर दिले पाहिजे, तर काही जण म्हणतात उदात्त ध्येय प्राप्त करायचं असेल तर अनेकदा क्षमा करत पुढे गेले पाहिजे. केवळ क्षमा न करता क्षमेबरोबर शिक्षणही देणे दोघांसाठी आवश्यक असते, असाही एक मतप्रवाह आहे. खरं तर परिस्थितीनुरूप शिक्षा आणि क्षमेचा योग्य वापर करणे हा एक उत्तम मार्ग ठरतो. शिक्षा ही ताबडतोब करण्याची गरज नसते. तनामनाची आग करून घेऊन आपण शिक्षा करत असताना आपल्यात अनेक चुका होतात. शिक्षा जरी करायचं असेल तर शांत होऊन करायची.
त्यामुळे शांत मनाने घटनेचा अभ्यास करून योग्य व्यक्तीचा सल्ला आणि कायदा लक्षात घेऊन शिक्षा केल्यास पश्चाताप करण्याची पाळी येत नाही. अनेक जण शिक्षा करतात आणि पुन्हा उगीच केली म्हणून तळमळतात. त्यामुळे कोणतीही कृती आणि युक्ती करण्या अगोदर परिणामाची जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून मित्रो, तुम्हाला इतरांना माफ करून वाद टाळता येते, अशा अनेक गोष्टी याच्यातून आहे. सुसंवादाने गैरसमज दूर होतात, पण सुसंवाद साधण्यासाठी आधी क्षमा करावं लागते. क्षमा केलं तर आपण त्याच्यासोबत नीट बोलू शकतो. नाही नाही नाही, मी त्याला बोलतच नाही, त्याचं तोंडच बघत नाही म्हटल्यानंतर झालेले गैरसमज कसे दूर करता येतील? म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून, आणि काही जणाला असं वाटतं की मी त्याला क्षमा करतोय म्हणजे तो त्याची वाटेल की मी त्याला घाबरतो, असं काही नसते. कारण छोट्या छोट्या गोष्टीला मागे लागत बसलात, सगळ्या कुत्र्याच्या मागे पळत बसलात तर हत्तीवर बसायचं राहून जाते ना. म्हणून छोट्या छोट्या चुका केल्या म्हणून लोकांनी त्यांच्या पाठीमागं पळत बसलात तर योग्य कामासाठी तुम्हाला वेळ राहत नाही. म्हणून संत तुकोबारायांनी सुद्धा हे सांगितलं, अनेक संतांनी सांगितलं, तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताईनं ज्ञानेश्वराला त्रास, ज्ञानेश्वरांना सुद्धा राग आलेला होता. तेव्हा ते झोपटीचं दार लावून बसलेले होते. तेव्हा तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी. तुम्ही मोठे आहात, जगानं जरी अग्नी झालं तर संतांना पाणी होऊन ह्या गोष्टी दूर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हा विचार त्यांनी दिलेला आहे. म्हणून तो आयुष्यामध्ये जीवन जगत असताना जे काही शक्य आहे ते ते करत करत आयुष्याच्या वाटचालीमध्ये मन शुद्ध ठेवण्यासाठी क्षमा शस्त्र अतिशय गरजेचे. मनात जर क्षमाभाव नसेल ना, मन आपलं अशुद्ध होत राहते. म्हणून तुकोबाराय म्हणतात की ऐका गा हे अवघे जन. तुम्ही सगळ्या जणांनी ऐका म्हणतात तुकोबाराय, ऐका गा हे अवघे जन शुद्ध मन ते हित. शुद्ध मन राहू शकत नाही आपण जर क्षमाशील राहिलो नाही तर. मनाने आपलं जर शुद्ध चित्त नसेल तर सुखही घेता येत नाही, आनंदही घेता येत नाही. म्हणून तुकोबारायांनी असं म्हटलेलं आहे, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. आणि आपण मग जेव्हा मग आपल्याला क्षमाशील राहू, परोपकाराची भावना बाळगून जगू, चित्त समाधान तरी विष वाटेश्वर. मग किती परिस्थिती असेल तर आपल्याला अतिशय गरजेची गोष्ट. चित्त शुद्ध असेल तर आपल्याला प्रतिकूल परिस्थिती देखील अनुकूल वाटायला लागते. चित्त समाधान तरी विष वाटे सोने. त्याचबरोबर तुकोबारायांस म्हणतात, आपुले आपण जाणावे स्वहित, जेणे राहे चित्त समाधान. आपण क्रोधाने अग्नीने, क्रोध अग्नीने, चुडाच्या भावनेने पेटून उठतो, क्षमा करू शकलो नाही तर मग चित्त समाधान राहत नाही. आपुले आपण जाणावे स्वहित, जेणे राहे चित्त समाधान. चित्त ज्याच्यामुळे समाधान राहील. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुले आपुलाले चित्त शुद्ध करा. हा संत तुकोबारायांचा संदेश लक्षात घेऊन जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं क्षमाशील राहून वाटचाल करणं हा संकल्प या नव्या वर्षाचा आपण करू. आणि जे जे काही विसरणं शक्य आहे ते विसरून जाऊ, स्वतःला माफ करू. काही जण स्वतःच्या चुकाबद्दल पश्चाताप करत असतात. हे पश्चाताप करणं सुद्धा घातक ठरते, मानसिक त्रास देणारं ठरते, मनोरुग्ण ठरवणार ठरते. म्हणून स्वतःला सुद्धा माफ करणं, इतरांना माफ करणं आणि इतर जे आपल्याला माफ करणार नाहीत त्यांनाही माफ करायला शिकवणं, या तिन्ही पातळीवर काम करणं हा सुखी जीवनाचा, आनंदी जीवनाचा, यशस्वी जीवनाचा एक मूलमंत्र आहे. प्रत्येकजण आपले विचार, भावना, कल्पना, आवडीनिवडीनुसार जगत असतात. त्यामुळं ती सगळीच माणसं आपल्या मनासारखं वागू शकत नाहीत, म्हणून त्यांना बद्दल राग, चीड, संताप ठेवून आपण जगत असतो बऱ्याचदा. यातून बाहेर येणं हा सुखी जीवनाचा मार्ग आहे. सुखी जीवनासाठी क्षमा हे मूल्य आपण लक्षात घेऊन जगावं. पुढचा भागामध्ये दुसरं एक मूल्य घेऊन आपण विचार मांडणार आहोत.